असं एकदम छान अशी ग्रीन, दोन्ही साईडला ग्रीनरी आहे, साईडने रस्त्याच्या दोन्ही साईडला पाणी आहे, मधून जाणारा रस्ता, लोकांची गर्दी नाहीये, कुणी आपल्याला पुढे सुरू होत आहे ते ॲम्स्टलविन सिटी तुम्हाला दिसत असेल. इथे बोट पार्क केलेले आहेत. त्याचबरोबर गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात? आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज आहे रविवार आणि रविवारची सुरुवात छान गरम गरम पोहे खाऊन केलेली आहे. त्याचबरोबर आत्ता मी चाललेली आहे बाहेर छान रेडी होऊन. तर आता मी एक टास्क हातात घेतलेला आहे, म्हणजे एक प्रोजेक्ट काय आहे तो काही दिवसानंतर न समजेल, त्यासाठी आता निघालेली आहे. छान रेडी झाली आहे आणि थोड्या वेळाने तुम्हाला पुन्हा भेटते.
नाही.
शर्वरीला केलं आहे मी आत्ता मराठी शाळेतून पिकअप. ती मराठी शाळा सुटली आहे आता. <laughs> मी तुला घेतलेलं आहे, उचललेलं आहे मराठी शाळेतून. <laughs> चला, तर खूप वेळा लोक विचारतात की अरे मराठी शाळा, तर Netherlands मध्ये खूप छान असा प्रकल्प आहे जिथे जे मराठी मुलं आहेत त्यांना बेसिक फोन केला तर आजी आजोबांबरोबर निदान बोलता यावं, थोडंसं लिहिता यावं, वाचता यावं, म्हणून महाराष्ट्र मंडळ सतर्क आहे. लहान मुलांना सगळ्यांना एकत्र गोळा केलं जातं, रविवारची सुट्टी असते त्यामुळे, आणि मग दीड तास त्यांना छान मराठीचं ज्ञान दिलं जातं, लिहिण्याचं, वाचण्याचं, बाराखडी, स्वर, व्यंजन. तर तिथेच जाते शर्वरीसुद्धा. आणि पाच वर्ष पूर्ण झालेले असतील तर ॲडमिशन करतात. आणि जाते आमची पोरगी, पोरगी आमची पोरगी.
आता ऍडमिशन करायला लागलं.
हो, तर खूप मुलं झाले ना त्याच्यामुळे, आणि
टीचरला हँडल करू येत नाही.
हो चांगला प्रतिसाद आहे त्याच्यामुळे. आणि आता खूपच थंड वारं सुटले, जाताना इतकी थंडी नव्हती पण आता गार वारं सुटलेलं आहे. आता वाजलेत बारा वाजून पंधरा मिनिट झालेले आहेत. जाऊन आता लंच करायचा मस्त आणि मग बघूया बाहेर. कालच्या तुलनेत आज कमी थंडी आहे त्यामुळे बघू जमलं तर बाहेर चक्कर मारू. तुम्हाला हवेचा पण आवाज येत असेल ना. बघूया शरू माझ्यासोबत आहे, श्रीमी काय करते ते घरी. श्रीमी बघूया आता.
Give me the key. Okay, I'll open it. Quicker.
Wait बेटा,
You. आई, मला वाटलं मी मला टीचर माझं पोट नाही दुखत आहे, मी शेंगदाणा खाल्ला.
काय खाल्लं?
शेंगदाणा.
शेंगदाणा.
हा.
काय घेऊन आली तिच्यासाठी?
आज किती टीचरचा बर्थडे होता.
वा, thank you बोला दीदी, घेऊन आली तुझ्यासाठी चॉकलेट.
मग thank you. Thank you.
आमची दीदी कधी पण म्हणजे तिला काय मिळालं स्कूलमध्ये तर घेऊन येत असते श्रीमूसाठी.
Open करू का आता?
केलंच की, खा आता.
तर आत्ता वाजलेले आहे दुपारचे दीड. आमचं जेवण वगैरे आटोपलं आणि मुली वरती बेडरूममध्ये त्यांच्या डॅडी बरोबर खेळत आहेत. मी आता म्हटलं ही संधी आहे, बाहेर पडूया, थोडंसं वॉक करून येऊयात. आधी विचार केला होता सायकल घेऊन मी छान राऊंड मारून येईल सायकलवरती, कारण गेला आठवडा खूप थंडी होती आणि त्याच्यात मग मी बिलकुल सायकल बाहेर काढली नाही. तर आता विचार केला की आधी सायकलवरती छान राऊंड मारेल आणि माझ्यासोबत तुम्हाला पण घेऊन जाईल, छान फिरून आणेल. परंतु खूप वारं सुटले आणि उलट्या वाऱ्यामध्ये सायकल चालवणं खूप मोठा टास्क आणि खूप कठीणही जातं उलटं वारं असेल तर. तर तो विचार बदललेला आहे आणि म्हटलं आता चालत चालत जाऊया, थोडंसं वॉक करूया. आणि येता येता उद्या स-, स्कूल असल्यामुळे ब्रेड आणि लागणारं फ्रूट स्नॅक्समध्ये ज्या गोष्टी लागतात त्या आपण घेऊन येऊयात येता येता चालत चालत. तर चांगलं आता एक दीड तास मस्त वॉक करणार आहे आणि मग घरी येताना सारं ते गोष्टी सुपर मार्केटमधून घेऊन येणार आहे. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते माझ्यासोबत आणि एक फेरफटका मारून आणते माझ्या गावातला. तर खूप लोक मला विचारतात तुम्ही कुठल्या सिटीमध्ये राहतात, तर त्याचं उत्तर आज मी ब्लॉगमध्ये देते. बऱ्याचदा कमेंटमध्ये दिलं जातं परंतु प्रोनाऊन्सिएशन वेगळं केलं जातं अं, डचमध्ये आणि मी ते प्रोनाऊन्सिएशन तुम्हाला कशा प्रकारे करतात ते सांगते. बऱ्याचदा मी लिहून कमेंटमध्ये रिप्लाय देत असते. तर चला आज त्या प्रश्नाचं पण उत्तर देते आणि छान माझ्या गावातून एक फेरफटका मारून आणते. आता मी सायकल बाहेर काढलेलीच आहे, तर म्हटलं की सायकलवरती एक फेरफटका मारूनच येऊया, थोडं जवळच्या जवळ. तर Netherlands मध्ये जास्त करून राऊंड अबाउट आहे, जेणेकरून सिग्नलला थांबायची वेळ येत नाही जास्त वेळा. कोणी नसतं पण त्यामुळं रोड मोकळेच असतात. आज तर विकेंड असल्यामुळे आज फार कमी गर्दी असेल. तुम्हाला पण विचार पडला असेल ना की रोडला कोणीच नाही आहे, तर विकेंडला असंच असतं. विकेंडला जास्त करून जिकडे शॉपिंग सेंटर वगैरे आहे तिकडे लोक जास्त करून दिसतात. आता इकडे सायकलवाले क्वचित किंवा मग कार, एक दोन एक दोन अशा कार दिसतील तुम्हाला. तर हा रोड आहे माझा नेहमीचाच रोड आहे. इथून मी शर्वरीला म्हणजे मुलींना घेऊन जात असते स्कूलला. उलट वारं असलं ना की सायकल चालवायला टफ जातं आणि उलटच वारं आहे आज. मला सायकल चालवायला खूप आवडते कारण मोकळे रस्ते पूर्ण आणि छान संधी आहे सायकल चालवायला, आपल्याला मिळत नाही तिकडे भारतामध्ये. त्यामुळं मग जेवढं शक्य होईल त्या चांगलं वेदर असलं की मग सायकलवरती फिरायचं आपलं. आणि मी आज कॅमेरा हातात नाही पकडलेला, मी सायकलला लावण्यासाठी त्याला स्टँड घेतलेला, तर त्या स्टँडचा वापर केला आज प्रथमच. म्हटलं की स्टँड पण आहे, वेदर पण चांगलं आहे, तर थोडंसं फिरूया आणि तुमच्यासोबत गप्पा पण मारूया.
तर बऱ्याचदा विचारलं जातं की तुम्ही कुठे राहता, कुठल्या शहरामध्ये राहता, तर आम्ही आवथोरण या शहरात राहतो. आवथोरण थोडंसं आपलं असं एक गाव म्हणू शकतो, छोटंसं गाव त्यासारखंच आहे. झुळझुळ वाहणारी नदी, शेती आहे खूप सारी साईडला. शेती असल्यामुळे गुरं आहेत, गाई, घोडे, मेंढ्या, पण सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत इझिली. कुठे जास्त बाहेर जायची गरज पडत नाही त्यासाठी. हा संपूर्ण एरिया जो दिसत आहे तो संपूर्ण इथे कंपनी आहेत वेगवेगळ्या, म्हणजे सगळ्या इंडस्ट्रियल एरिया म्हणू शकतो हा. तर इकडे सगळ्या कंपनीच आहेत. इकडून सगळं सुरू होते ती शेती. इकडे तुम्हाला मेंढ्या दिसत असतील चरताना आणि हे फार्म हाऊस आहेत. इकडे आता फक्त कुरण आहे चरण्यासाठी, त्यामुळे मेंढ्या इकडे चरताना दिसत आहेत.
पाण्याने तुडुंब असे वाहून जाणारे नाले, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हिरवागार परिसर आणि या हिरव्यागार परिसरावरती पा पक्ष्यांचा पांढरा शुभ्र असा थवा, गवतामधली किडे टिपताना आपल्याला ते दिसत आहेत आणि याच पक्ष्यांना पुढे कॅमेरामन टिपताना दिसतील. हे के पक्षी वेगवेगळ्या जातीचे इथे पाहायला मिळतात, त्यामुळं खूप सारे कॅमेरामन मला इथे फिरताना नेहमी दिसतात आणि त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये या पक्ष्यांना टिपताना दिसतात. इथे काही भाग हा प्राण्यांसाठी म्हणजे गुरांसाठी चरण्यासाठी ठेवलेला आहे, तर काही भागामध्ये शेती केली जाते. इथे काही शेती नांगरून टाकलेली आहे. बऱ्याचदा इथून जाताना मला हवेवरती डोलणारे मकेतून बाहेर पडलेली कणसं त्यांची दिसतात. बऱ्याचदा मका, बार्ली, पालक, गाजर अशा असंख्य पिकं आपल्याला घेतलेली इथे दिसतात. आता पुढचा प्रवास सुरू झालेला आहे, बघूया पुढे काय काय दिसतंय ते.
सायकलचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे इकडे जास्त करून सायकलवाले, रेस बायकिंगवाले असतात ते असतात. आणि इकडे खूप वेळेला आपल्याला गाई वगैरे चरताना दिसतात. हे बघा इथे खूप मोठे हंस आहेत, पाण्यात पोहताना दिसत आहेत. दिसले का तुम्हाला? तर काय मग येते ना मजा माझ्याबरोबर फिरताना मला नेहमी असं फिरताना म्हणजे थोडंसं मला वेळ काढायचा झाला तर शॉपिंगपेक्षाही मला इतकं सुंदर हे वातावरण आहे, या वातावरणाचा आनंद घ्यायला आवडतो. मस्त वारं सुटलंय, रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुडुंब असं पाणी भरलेलं आहे, मोकळा रस्ता, कोणाचे जास्त डिस्टर्ब नाही, काय नाही. आणि अशा वेळेला जेव्हा आपण एकटेच फिरत असतो, एकटेच आपण जात असतो, चालत असतो, तेव्हा इतके छान छान विचार येतात मनामध्ये. मला तर नेहमी ना कविता सुचतात, म्हणजे की इतकं छान राईम्स सुचतात माझ्या मनामध्ये, राईम्स येत असतात. आणि हीच तर आपली खरं मेडिटेशन आहे असं मला वाटतं. जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल त्या वेळेस आपल्याला छान उपयोग करून घेता आला पाहिजे. आणि रोज तेच तेच शेड्यूल असतं, तेच घरातली कामं, सगळे बाहेरची ॲक्टिव्हिटीज, मुलांना वेळ देणं, आणि या सगळ्या व्यतिरिक्त आपण एक एक व्यक्ती आहोत, आपलं एक स्वतंत्र अस्तित्व आहे, याची जाणीव आपल्या स्वतःला करून घेणं फार गरजेचं आहे. मी उलट्या दिशेला, माझ्या मागे सूर्य असल्यामुळे माझं तोंड व्यवस्थित दिसत नाहीये. मी आता खाली थांबते थोडा इथे ब्रिजच्या कडेला आणि तिथून आपण बघूया. तर आता इथून पुढे सुरू होत आहे ते ॲम्स्टलविन सिटी, तुम्हाला दिसत असेल इकडे माझ्या मागे अवथरण आहे आणि पुढे ॲम्स्टलविन सुरू होत आहे. आणि इकडून असं राऊंड मारत आता आपण जाणार आहोत. ते कुत्रे फिरवणारे खूप आहेत. तर पुढे ॲम्स्टलविन खूप लोकांना माहीत असेल, ॲम्स्टलविन सिटी, कारण तिकडे खूप सारे भारतीय आहेत त्यामुळे. येथे ॲम्स्टलविन संपून पुन्हा अवथरण शहर लागलेलं आहे. आणि इकडे दिसत असेल आपण त्या तिकडे पलीकडल्या साईडला होतो, तिकडून राऊंड मारत आता मेन रोडला लागलेलो आहोत. हा आहे मेन रोड, ही आहे माझ्या सायकलचा रोड. आणि इकडे सगळं हे गोडाऊन वगैरे आहे, शेतकऱ्यांचे फार्म हाऊस आहेत किंवा जे धान्य वगैरे निघतं ते या गोडाऊनमध्ये ठेवतात, प्लस त्यांचे गोठे वगैरे असतात इकडे. आणि जेव्हा झाडांना पालवी फुटते तेव्हा सगळं ग्रीन झालेलं असतं, काही दिसत नाही, असं एकदम दाट वाट. आणि त्यांचे फार्म हाऊस खूप सुंदर. इथे ना नेहमी आम्हाला शेळ्या, मेंढ्या आणि हा घोडे दिसतात फिरताना, घोड्यांचे तबेले पण आहेत इकडे. हे बघा इकडे मेंढ्या चरतायत.
नेदरलँड्सचं वातावरण थंड असल्यामुळे वर्षभर या थंड वातावरणात पालेभाज्या किंवा फळभाज्यांचं उत्पादन घेणं तेवढं शक्य होत नाही. त्यामुळे नेदरलँड्समध्ये खूप मोठमोठे ग्रीन हाऊस पाहायला मिळतात आणि यामध्ये वर्षभर सगळ्या प्रकारची पिकं घेतली जातात. तर हे समोर दिसते ते संपूर्ण ग्रीन हाऊस आहे.
आपण सुपर मार्केटच्या इथे येऊन पोहोचलेलो आहोत. सारा राऊंड मारून झाला, अगदी घराच्या जवळ आलोच. आता जाता जाता थोडं ब्रेड आणि दूध घेऊन जाऊया घरी. न्यू इयरमुळे येथे आता खूप सारे फटाके पण आलेले आहेत, फटाक्यांनी भरलेला आहे बघा. माहिती आहे का इथे डचमध्ये अननसाला पण अननसच म्हटलं जातं. दोनच राहिले आहेत आता.
तर झालेली आहे ग्रॉसरी पण घेऊन, सगळं ब्रेड, दूध, फ्रूट्स. आता घरी गेल्यावरती निवांत तुम्हाला भेटते. मुलींनी हेल्प केली आणलं आल्या आल्या सामान काढायला बॅगेतलं बाहेर. हो ना.
आणि Teddy bear.
<laughs> इकडे.
Hi, shopping. Hi, Missus Pallavi. Hi, Missus Pallavi. How are you?
I am good, thank you. How are you?
I'm also good. Do you want to see my bracelet and my necklace?
Oh, nice bracelet and also, yeah, very nice necklace.
How are you? My friend made it for me.
I'm good.
My friend Sharvari.
I'm good.
I I have wear my skirt.
Oh,
I can see.
you are looking so pretty. You both are.
Thank you.
आमच्या आजीचे हाल.
Bye.
काल मी तुम्हाला शहराबाहेरचा सगळा परिसर दाखवला, म्हणजे शेती, गुरं आणि पाणी, नदी. आज मी तुम्हाला गावामध्ये फिरवणार आहे, म्हणजे जिथे जास्त सुपर मार्केट आहे, मेन ज्याला गावठाण म्हटलं जातं त्या गावामध्ये तुम्हाला घेऊन जाते आणि तिथं फिरवते. तर रेडी आहात? चला जाऊया. तर आत्ता मी अशा ठिकाणी येऊन बसले जिथे आल्यानंतर ना आपलं मन खूप असं शांत होतं आणि खूप सुंदर नजारा आहे. मी या वेळेला पण खूप याआधी पण दाखवलेलं आहे हे दृश्य. तर इथे येऊन बसायला छान वाटतं. बाकडे वगैरे ठेवलेले आहेत, गर्दी नाही, काही नाही, एकदम निवांत आणि मस्त फक्त बघत बसावं. खूप सारे चहलपहल असते पुढे. तर तो नजारा मी तुम्हाला दाखवते. ही आहे ॲम्स्टेल नदी. इथे बोट पार्क केलेले आहेत. त्याचबरोबर शांत निवांत असं ठिकाण. इकडे असे रेस्टॉरंट आहेत. समरमध्ये इकडे खूप सारी गर्दी असते. आता नाही आहे गर्दी, कारण आता थंडी सुरू झालेली आहे. ही लायब्ररी आहे, इथे आम्ही येत असतो मुलींना बुक्स वगैरे घेण्यासाठी. आणि इकडे सुरू होतात शॉप्स आहेत, भरपूर रेस्टॉरंट आहेत. आणि इथून येणाऱ्या जाणाऱ्या बोटी अशा. आता बोटींचं प्रमाणही कमी आहे सध्या, थंडीमुळे कोणी बोट राईड करत नाही. तर इथे बसायला असं निवांत खूप छान वाटतं. इथे येऊन बसलं की म्हणजे एकदम शांत होऊन जातं, आपलं मन प्रसन्न होतं. गर्दी नाही, काही नाही, बाकडे आहेत इथे आणि असं निवांत खूप वेळ बसायचं. पक्ष्यांचा किलबिलाट असतो, अं, पाण्यातले डक वगैरे बाहेर येतात, त्यांचा आवाज येतो छान.
तर मी आत्ताच घरी आलेली आहे. खूप छान वाटलं तुमच्याबरोबर छान वेळ घालवताना, मस्त वाटलं, फिरून आलो. तर मी असा एक छोटासा प्रयत्न केला ज्यामध्ये मी तुम्हाला मी ज्या शहरात राहते त्या शहराचा आजूबाजूचा परिसर दाखवता यावा. बऱ्याचदा मला कमेंट येत असते की ताई तुम्ही कुठल्या शहरामध्ये राहता, कुठल्या सिटीमध्ये राहता. तर हे आहे अवथुरा शहर. ॲम्स्टलविनपासून पंधरा मिनिट लागतात कारने आणि सायकलने गेलं तर वीस ते पंचवीस मिनिट लागतात. आणि इथून ॲम्स्टरडॅमला जायचं असेल ॲम्स्टरडॅम सेंट्रलला तर पाऊण तास तरी पकडायचा, पंचेचाळीस ते एक तास लागतो ट्रामने जाण्यासाठी किंवा कारने जाण्यासाठी. असं आहे हे शहर. इथे खूप सारे आता भारतीय लोक पण आलेले आहेत. आम्ही जेव्हा दोन हजार सतरामध्ये इथे शिफ्ट झालो, आम्ही घर घेतलं, त्यावेळेला लोकांची संख्या फार कमी होती भारतीय लोकांची, परंतु भारतीय भारतीय लोक आता इकडे घरं घेत आहेत, त्यामुळे त्यांची संख्या वाढलेली आहे. तर असं आहे सुंदर शांत निवांत आमचं गाव. गाव म्हणू शकतो कारण साईडलाच नदी वाहते, नदीच्या कडेला शेती आहे, त्या पाण्याचा छान उप उपयोग करून घेतला गेलेला आहे. परत रोडनी जाताना कारमध्ये बसूनही जाताना बऱ्याचदा त्या जी कुरणं बनवलेली आहेत गाईसाठी मेंढ्यांसाठी, तर तिथे गाई मेंढ्या किंवा घोडे चरताना दिसतात. तर कारमधून जेव्हा आम्ही तिकडून जातो नदी साईडच्या रोडने तेव्हा मुलींना भारी वाटतं पाहताना. दोन्ही साईडला पाणी आहे आणि पाण्याच्या मधून जाणारा कारचा रोड तर दिसताना खूप सुंदर दिसतं नजारा. आणि पुढे पुढे गेल्यानंतर ॲम्स्टल नदीची तिथे लोक मासेमारी करत असतात, त्याचबरोबर बोटिंग करत असतात समरमध्ये, तर ते पाहताना खूप छान वाटतं. इकडे पुढे आल्यानंतर न ॲम्स्टल प्लेनकडे आल्यानंतर न सुपर मार्केट आहे मोठं, तिकडे सगळे खूप मोठे मोठे मॉल आहेत, सगळ्या प्रकारचे शॉप आहेत, कपडे झालं, भांडे झालं, पुस्तकं सगळं काही मिळतं. परत ट्राम स्टेशन आहे, परंतु त्या साईडला अजून जायला झालं नाही. तर थोडासा प्रयत्न केला एक छोटासा की आपल्या एक पंधरा ते सोळा मिनटाच्या व्लॉगमध्ये आपण हे सगळं काही तुम्हाला मी थोडं थोडं दाखवेल. तसं तर आपण दाखवतच असतो जेव्हा आम्ही व्लॉग बनवतो, बस स्टेशनकडे वगैरे तिकडे जात असतो त्यावेळेला कुठला ना कुठला पार्ट येत असतो गावाचा आणि मेन ठिकाणी जास्त ल घरं आहे ते ठिकाणी जाऊन शूट करणं मला स्वतःलाच आवडत नाही, कारण की त्यांचे एक स्वतःचं घर, लाईफस्टाईल आणि असं कुणी कॅमेरा घेऊन फिरत असेल तर प्रायव्हसी राहत नाही, लोकांनाही आवडेल ना आवडेल, म्हणून मी त्या जिथे लोक लोकवस्ती आहे त्या ठिकाणी टाळते. जिथं आपलं मोकळं रान आहे, मोकळी रोड आहेत आणि छान निसर्ग आहे अशा ठिकाणी मला जायला आवडतं आणि कॅमेऱ्यामध्ये ते सगळे क्षण कॅप्चर करायला आवडतात. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारचे अजून तुम्हाला ब्लॉग पाहायचे असतील तर ते पण कमेंटमध्ये सांगा. आपण असे छान छान ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करू. मेन म्हणजे प्रतिसाद हा खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही जर प्रतिसाद दिला तरच हे सगळं काही शक्य आहे. तर याच नोटवरती आजच्या या ब्लॉगची मी आजच्या या व्हिडिओची मी रजा घेते. पुन्हा भेटूयात नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.